नमस्कार शेतकरी मित्रांनो माझं नाव किसान मित्र चंद्रकांत वारकड आज आपण पाहू शकतो की पवन ॲग्रो ह्या कंपनीचा आपल्याला एक प्रात्यक्षिक क्षेत्र दाखवायचे आज आपल्या शेतकरी मित्रांनी जे आपले इथे कंट्रोल आणि जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट हे औषध त्यांनी फवारणीमध्ये वापरले तर आज आपण पानाची जाडी रुंदी आणि याच्या फुटवेज संख्या आणि याच्यातली जे हिरवेगारपणा या गोष्टी आपण पाहणार आहोत आणि या प्रात्यक्षिक क्षेत्रासाठी आपण स्वतः त्यांच्याकडून हे माहिती जाणून घेऊ पूर्ण नाव सांगा भाऊ आपलं गंगाधर दिगांबर बरं आपलं काय आपण जे अवश्य वापरलं होतं फवारणीमध्ये तर आपल्याला याच्यामध्ये काय प्लॉट मध्ये असे फरक जाणवले याच्यामध्ये नाही नाही भरपूर फरक वाटला कारण की अगोदर मारण्याच्या अगोदर पिवळी होती हा आणि पुन्हा नंतर मारल्याच्या नंतर हा कलर याला एवढं हे झालं की नाही हिरवेगार आणि हिरवेगार पण आला याची फुटव्याची संख्या वाढली हा आणि पण वाढलेली आहे आणि पानाची जाडी कशी वाटते आपल्याला आपण याला फुटव्याची शक्य दाखवू शकता का जे जे बुडाला आपण आहे शेतकरी मित्रांनो तर आता हे आपण इथं दाखवू शकतो की आता हे दोन तीन चार फुटव्याची अशी जवळपास याच्यामध्ये ग्रोथ झाली आहे हे असे फुटवे याच्यामध्ये निघत आहे तर आपण आपल्या शेतकरी मित्रांसाठी काय सांगू शकतो जाडी पण वाढलेली आहे अजून जाडी पण वाढली आपल्या शेतकरी मित्रांनी वापरायला पाहिजेत की हो नाही एक नंबर रिझल्ट नाही एकदम भारी रिझल्ट आपला मोबाईल नंबर सांगा सत्तर एकवीस अडुसष्ट शहात्तर सदतीस ठीक आहे धन्यवाद मित्रांनो